नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पगारात होणार तब्बल एकसष्ट हजार सातशे चौऱ्याण्णव रुपयाची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावित सुधारणा लागू झाल्यास मूळ वेतनात तब्बल एकसष्ट हजार सातशे चौऱ्याण्णव रुपयांपर्यंत वाढ होऊ शकते. यामुळे केंद्र सरकारच्या सुमारे एक कोटी कर्मचाऱ्यांना थेट लाभ मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीत मोठा सकारात्मक बदल घडून येईल. सध्या सुरू असलेल्या चर्चानुसार महागाई भत्त्याचा समावेश करून नवीन फिटमेंट फॅक्टर लागू करण्याचा विचार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात ऐतिहासिक वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महत्त्वपूर्ण शिफारस. देशभरात एक कोटीहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाबाबतच्या घडामोडीकडे उत्सुकतेने वाट पाहत आहेत. सरकारने जा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आयोग स्थापन करण्याची घोषणा केली असली तरी अद्याप पॅनल सदस्यांची नेमणूक झालेली नाही. मात्र येत्या वर्षभरात आयोगाकडून वे वेतन आणि पेन्शन याबाबत महत्त्वपूर्ण शिफारस शिफारशी अपेक्षित आहेत. मूळ वेतनात किती वाढ होणार? सध्या लेवल वन मधील सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. यावर सध्या पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळून एकूण रक्कम सत्तावीस हजार नऊशे रुपये होते. नवीन वेतन आयोगात हेच मूळ वेतन महागाई भत्त्यासह एकत्र करून त्यावर फिटमेंट फॅक्टर लागू केला जाण्याची शक्यता आहे. या पद्धतीनुसार वेतनात पुढील प्रमाणे वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव, पगार त्रेपन्न हजार पाचशे अडुसष्ट रुपये. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न, पगार एकाहत्तर हजार सातशे तीन रुपये. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी, पगार आहे एकोणऐंशी हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये. याचा अर्थ सध्या अठरा हजार मूळ अठरा हजार रुपये मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन थेट त्रेपन्न हजार ते एकोणऐंशी हजार रुपयापर्यंत जाऊ शकते. ही वाढ कर्मचारी वर्गासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महागाई भत्त्याचा समावेश. पूर्वीच्या वेतन आयोगाप्रमाणे यावेळीही डीए मूळ वेतनात विलीनीकरण करून त्यावर फिटमेंट फॅक्टर लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंतिम वेतन ठरवताना डीएचा प्रभाव अधिक ठळकपणे दिसून येईल. आयोगाची स्थापनेबाबत अद्याप प्रतीक्षा. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली होती. त्यावेळी पॅनल सदस्यांची नावे लवकरच जाहीर होतील असेही सांगितले. मात्र सध्या याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. तरीही कर्मचाऱ्यांमध्ये आशावाद कायम असून दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन लागू होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होऊ शकते. ही वाढ केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर कामगारांचा आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण ठरेल. पुढील काळात आयोगाच्या स्थापनेबाबत आणि शिफारशीबाबत अधिकृत घोषणा होण्याची प्रतीक्षा सर्वांनाच लागून राहिलेली आहे. धन्यवाद.